नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघतोय Parallel Lines आणि Transversal, आणि ह्या Transversal जे तयार होणारे angles आहेत जसे की corresponding angle, alternate angle, interior angle, ते काय आहे हेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. या आधीचा व्हिडिओ आपण मराठीमध्ये केला होता, तो तुम्हाला बघायचा असेल जसे की समांतर रेषा आणि छेदिका आणि त्यांच्यामुळे तयार झालेले कोन, ह्या व्हिडिओची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आजचा जो व्हिडिओ करणार आहे तो आपला क्लास एटच्या मुलांसाठी आणि क्लास नाईनच्या मुलांसाठी इम्पॉर्टंट लेसन आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला स्टार्ट करू फर्स्ट पॉइंट. आता फर्स्ट पॉइंटच आपण असा घेतलाय की Parallel Lines, म्हणजे पहिला जो पॉइंट आहे तो आहे आपला Parallel Lines. आता Parallel Lines म्हणजे काय, तर अशा दोन लाईन ज्या दोन लाईन एकमेकांना कधीही छेदत नाहीत. आता एक्झाम्पल जर बघितलं तर बघा, शिडीच्या बाजूला असणाऱ्या दोन ज्या काठ्या असतात त्या काठ्या कधी एकमेकांना छेदतात का, तर नाही छेदत. त्याच पद्धतीनं आपल्या गाडीची दोन चाकं म्हणजे फोर व्हीलरची दोन दोन साईडची दोन चाकं, ते जर चिखलातून गेली तर त्याचा जे वळ उठतो तो म्हणजेच कसा असतो, तर कधीही एकमेकांना कट न करणारा असतो. म्हणजेच काय, ज्या दोन लाईन एकमेकांना कधीही इंटरसेक्ट होत नाहीत अशा दोन लाईनला आपण काय म्हणणार आहे, पॅरलल लाईन असं म्हणणार आहे. आता ह्या ज्या दोन लाईन आहेत, लाईन एल म्हणा आणि लाईन एम, एल आणि एम, या दोन लाईन एकमेकांना कधीही इंटरसेक्ट होणार नाहीत. का, तरी त्या पुढे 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 गेल्या तरी त्या एकमेकांना काय होणार नाही. इंटरसेक्ट म्हणजे काय, तर एकमेकांना छेदत नाहीत. ह्या दोन्ही एकमेकांना काय झाली, इथं छेदलेले आहेत. म्हणजे ह्या पॅरलल लाईन आहेत का, तर नाही. पण ह्या दोन ज्या आहेत त्या म्हणजेच काय असणार आहेत आपल्याला Parallel Lines असं म्हणू शकतो. आता बघा दुसरा पॉइंट आहे आपला तर Transversal. Transversal म्हणजे काय, तर Transversal म्हणजे ज्या वेळेला दोन Parallel Lines असतात आणि त्या पॅरलल लाईनला कट करून जाणारी जी लाईन असती त्या लाईनला काय म्हणतात आपण, Transversal असं म्हणतात. ठीक आहे, म्हणजे दोन पॅरलल, दोन तीन चार कितीही Parallel Lines असू शकतात आणि त्या पॅरलल लाईन्सला कट करून जाणारी जी लाईन आहे ही लाईन, त्या लाईनला आपण काय म्हणणार आहे, Transversal असं म्हणणार आहे. थर्ड पॉइंट आहे आपला तो आहे आपला Corresponding Angle. आता Corresponding Angle म्हणजे काय बघा, तर आपण एक एक्झाम्पल घेऊन बघू म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजायला सोपं जाईल. तर बघा Transversal, आता एक डायग्राम केली आपण, ड्रॉ केली आहे, ही आहे आपली Transversal. इथं नावं देऊ आपण ए बी म्हणजे लाईन ए बी, नंतर पी क्यू, इथं एम एन आणि इथं असणार आहे एस टी.
ठीक आहे. आता बघा Corresponding Angle म्हणजे काय, तर Transversal मुळे एकाच साईडला, वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला जे तयार होणारे अँगल आहेत त्याला आपण काय म्हणतो, Corresponding Angle असं म्हणतो. म्हणजेच कुठले बघा, तर हा जो वरचा इथला अँगल आणि इथला अँगल, हे दोन अँगल काय असतात, Corresponding Angle असतात. आणि दुसरी गोष्ट, ते दोन्ही अँगल एकमेकांना काय असतात तर इक्वल असतात. त्याच पद्धतीनं त्याच्याच खालच्या साईडचा दुसरी डायग्राम बघू आपण. तर यामध्ये बघा इथला इथला अँगल, नेक्स्ट खालच्या साईडचे दोन अपोजिट म्हणजे Transversal च्या पलीकडच्या साईडचे, हा इथला असेल तर त्याला वरच्या म्हणजे लाईनच्या पॅरलल लाईनच्या वरच्या वरच्या साईडचे, पॅरलल लाईनच्या खालच्या खालच्या साईडचे, त्या angles ना आपण काय म्हणतो तर Corresponding Angle असं म्हणतो. आता ते लिहिताना आपण कोणत्या पद्धतीत लिहितो बघा. फर्स्ट जो अँगल आहे आपला कुठला आहे बघा, एस एम ए, म्हणजे angle S M A concurrent corresponding angle कुठला असणार आहे त्याला, इथला, म्हणजेच एम एन पी असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं दुसरा अँगल कुठला असणार आहे तर खालच्या साईडचा इथला, म्हणजेच A M N concurrent angle काय असणार आहे बघा, पी एन टी असणार आहे. ठीक आहे. त्याच पद्धतीनं दुसरी Transversal च्या दुसऱ्या बाजूला, दुसऱ्या बाजूला घेतला तर कुठला येणार आहे, इथला अँगल येणार आहे, तो आहे आपला एस एम बी. नेक्स्ट आहे आपला S M B, concurrent angle काय असणार आहे बघा त्याला, तर एम एन क्यू असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट बघा तर इथले राहिलेले हा अँगल आणि इथला खालचा अँगल म्हणजेच कुठला होता आपला B M O concurrent angle काय असणार आहे आपला क्यू एन टी असणार आहे. जर आपण हे जर तुम्हाला समजायला अवघड गेलं असेल तर सिंगल वर्ड्स मध्ये आपण बघूया. तर जर समजा आपल्याला अशी डायग्राम दिली असेल, नावं दिली असेल, इथला अँगल ए आहे, इथला बी आहे, इथला सी, इथला डी, ई, एफ, जी आणि एच, अशा पद्धतीनं जर दिला असेल तर त्यावेळेला बघा ए अँगल म्हणजे A angle, angle A concurrent angle काय असणार आहे आपला बी असणार आहे. आपण Corresponding Angle च्या जोड्या बघतोय. त्याच पद्धतीने बघा ई ला काय असणार आहे आपला ई, कॉन्करंट अँगल काय असणार आहे आपला एफ असणार आहे. त्याच पद्धतीनं सी ला काय असणार आहे कॉन्करंट डी असणार आहे आणि जी ला काय असणार आहे आपला एच असणार आहे, जी कॉन्करंट अँगल एच असणार आहे. या म्हणजे ज्यावेळेला तुम्हाला सिंगल वर्ड्स मध्ये दिलं जातं, अँगल नेम ज्यावेळेला सिंगल वर्ड्स मध्ये दिलं जातं त्यावेळेला तुम्ही या पद्धतीत लिहू शकता. ज्यावेळेला तुम्हाला तीन नावांच्या ह्याच्यात दिलं जातं त्यावेळेला तीन नेम्स यूज करून राईट करतात. पण अँगल राईट करतो त्यावेळेला बघा हे अँगलचं आपलं अँगल आहे, ठीक आहे. तर इथं बघा ए, ओ आणि बी आहे. ज्यावेळेला तुम्हाला अँगल नेम लिहायचं असतं त्यावेळेला दोन रेज असतात आणि ते दोन रेज इंटरसेक्ट होतात, तो म्हणजेच आपला काय असतो, अँगल असतो, बरोबर. आता अँगल नेम लिहिताना नेहमी काय करायचं असतं आपल्याला, जो इथला पॉइंट आहे तो आपल्याला सेंटरला घ्यायचा असतो. म्हणजेच लिहिताना कसं लिहिणार आहे आपण, तर A O B, A O B, दुसरी पद्धत बी ओ ए असाही लिहू शकतो आपण, किंवा नुसता अँगल ओ असंही लिहू शकतो. आता नेक्स्ट पॉइंट आहे आपला Interior Angle. आता Interior Angle म्हणजेच बघा तर दोन पॅरलल लाईन ऍज युज्युअल असणार आहे, Transversal आपली असणार आहे. तर इंटिरियर म्हणजे काय, आतल्या साईडचे, पण आतल्या साईडचे पण कुठले अँगल, तर एकाच बाजूला असणारे angles. तर एकाच बाजूला असणारे angles आता घेतले इथं, ठीक आहे. पण हे इक्वल असतात का, तर नाही. तर इंटिरियर अँगलची डेफिनेशन अशी आहे की त्या दोन्ही अँगलची ऍडिशन ही काय असती, वन एटी असती. म्हणजे ते दोन्ही अँगल हे काय असतात, सप्लिमेंटरी अँगल असतात. आता सप्लिमेंटरी म्हणजे काय, तर ज्या दोन अँगलची ऍडिशन ही काय असती, वन एटी असती, त्याला आपण सप्लिमेंटरी angles म्हणतो. आणि ज्या दोन अँगलची ऍडिशन ही नाईन्टी डिग्री येते त्याला आपण काय म्हणतो, तर complementary angles असं म्हणतात. ही आपली बेसिक इन्फॉर्मेशन आहे आपल्यासाठी. आता बघा जर नेम्स दिले आपण तर इथं बघा, इथं ए दिला, इथं बी दिला, इकडचा जो साईडला आहे तो सी दिला आणि इकडचा आहे आपण डी दिला. तर यामध्ये घेताना बघा तर काय असणार आहे, इकडचा जो ए अँगल आणि बी अँगल हे आपले काय आहेत, तर Interior Angle आहेत आणि इंटिरियर अँगलची ऍडिशन वन एटी असती. म्हणजेच बघा angle A plus angle B is equals to one eighty असणार आहे. त्याच पद्धतीनं दुसरी साईड आहे आपली सी आणि डी, तर angle C plus angle D is equals to one eighty. Interior angles are the supplementary angles. ठीक आहे. जर तीन अक्षरात जर नावं दिली असेल तर मगाशी जसं आपण लिहिलं होतं त्या पद्धतीनं तसंच लिहायचंय. म्हणजेच बघा टू Parallel Lines आणि Transversal दिली असेल नावं जशी की A B C D P Q R आणि एस. ठीक आहे. तर यामध्ये बघा तर इंटिरियर angles कुठले येतात, हा आणि इथला, बरोबर. म्हणजेच लिहिताना आपण काय लिहिणार आहे, B R S plus angle R S Q is equals to one eighty degree. आणि नेक्स्ट नेक्स्ट असणार आहे आपला A R S plus angle काय असणार आहे आपला R S P, R S P is equals to one eighty. म्हणजेच काय बघा Interior angles कुठले कुठले होते आपले, इथला आर इथला एस ह्या साईडचा, इकडचा पण आर आणि इकडचा एस, हे दोन काय होते आपले Interior Angle. आणि इंटिरियर अँगलची ऍडिशन ही वन एटी असती, ते दोन्ही अँगल इक्वल नसतात. पुढचा पॉइंट आहे आपल्याला Alternate Angle. आता Alternate Angle म्हणजे काय बघूया. तर alternate angle मध्ये आपल्याला झेड शेप मध्ये angles असतात, एक तर सरळ झेड किंवा मग उलटा झेड. आता बघा जर आपण अशी डायग्राम ड्रॉ केली तर यामध्ये बघा झेड येताना काय होणार आहे, या शेप मध्ये येणार आहे. म्हणजे इथला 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 आणि इथला अँगल हे काय असणार आहेत आपले इक्वल अँगल असणार आहेत. त्याच पद्धतीनं उलटा झेड म्हणजेच काय होणार आहेत बघा ह्या पद्धतीने येणार आहे.
हे जे angles असणार आहेत ते काय असणार आहेत आपले इक्वल अँगल असणार आहेत. म्हणजे जर झेड शेपमध्ये असतील त्या angles आपण काय म्हणणार आहे, alternate angles असं म्हणतो. आता त्यामध्ये दोन टाइप्स आहेत. फर्स्ट आहे ते इंटिरियर alternate angle आणि दुसरा आहे आपला एक्सटिरियर alternate angle. इंटिरियर म्हणजे काय तर आतल्या साईडचे आणि एक्सटिरियर म्हणजे काय तर बाहेरच्या साईडचे. आता लक्षात ठेवायला खूप सिंपल आहे. तर बघा जर डायग्राम आपण ड्रॉ केली तर यामध्ये बघा A B C D E F G आणि एच घेतला. तर बघा मगाशी सांगितलं बाहेरच्या साईडचे, बाहेरच्या साईडचे म्हणजे कुठले अँगल असणार आहेत, एक तर ए आणि एच, म्हणजे ए ला काय असणार आहे तुमचा अँगल ए, कॉन्करंट अँगल काय असणार आहे आपला एच असणार आहे. ठीक आहे, त्याच पद्धतीने काय असणार आहे बघा बी ला काय असणार आहे आपला जी. हे होते आपले एक्सटिरियर. एक्सटिरियर म्हणजे बाहेरच्या साईडचे, म्हणजे ह्याला क्रॉस, बाहेरच्या साईडचे क्रॉस. ठीक आहे, आता Interior Angle बघा, इंटिरियर म्हणजे काय तर फक्त आतल्या साईडचे क्रॉस असणार आहेत, म्हणजे इथला अँगल इथला अँगल इथला इथला, म्हणजे ह्याला हा इक्वल असणार आहे, ह्याला हा इक्वल असणार आहे. म्हणजेच बघा सी ला काय असणार आहे आपला अँगल सी कॉन्करंट अँगल काय असणार आहे एफ असणार आहे, आणि त्याच पद्धतीनं डी कॉन्करंट काय असणार आहे आपला तर ई असणार आहे. हेच आपण तीन नेम्स म्हणजे तीन नावांच्या ह्याच्यात पण बघूया. तर बघा फर्स्ट आता डायग्राम ड्रॉ केली आपण, नावं दिली ए बी, कॅपिटल्स देऊया, ठीक आहे, C D P Q R आणि एस. ठीक आहे, आता आपण फर्स्ट काय सांगितलेलं आहे बघा एक्सटिरियर अँगल. एक्सटिरियर angles म्हणजे काय, हा वरचा आणि खालचा क्रॉस, म्हणजेच बघा येताना काय येणार आहे तुमचा A R P concurrent angle काय असणार आहे आपला डी एस क्यू. ठीक आहे, हे आपले एक्सटिरियर आहेत. ठीक आहे, त्याच पद्धतीने इकडचा हा एक्स जर घेतला इथं तर बघा P R B angle P R B concurrent angle काय असणार आहे सी एस क्यू. ठीक आहे, आता आपल्याला Interior Angle लिहायचे आहेत आपले Interior Angle. तर इंटिरियर angles मध्ये बघा तर क्रॉस म्हणजे इथला असेल तर इथला इक्वल असणार आहे त्याला, म्हणजे ए आर एस आणि R S D, A R S आणि दुसरा कॉन्करंट काय असणार आहे आपला आर एस डी असणार आहे. त्याच पद्धतीनं ह्या साईडचा हा इथला आणि त्याला इथला, म्हणजेच काय असणार आहे बघा angle B R S concurrent angle काय असणार आहे आपला तर आर एस सी असणार आहे.
ठीक आहे, हे होते आपले alternate interior and exterior angles. आता पुढचा पॉइंट आहे आपला Linear Pair अँगल. कुठला पॉइंट आहे आपला? Linear pair angle. हा पॅरलल लाईन आणि Transversal शी रिलेटेड नाहीये, पण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन म्हणून आपण हा पॉइंट बघतोय. तर आता इथे बघा, लिनियर म्हणजे ज्या वेळेला वन लाईन ड्रॉ करतो आपण त्यावेळेला ह्या लाईनचा जो टोटल अँगल असतो तो किती असतो आपला? वन एटी डिग्रीचा असतो. पण समजा एखाद्या त्या लाईनला एखाद्याला दुसऱ्या लाईननं कट केलं तर त्यामध्ये काय चेंजेस होतात? तर बघा, आता ही आपली लाईन आहे आणि ह्या लाईनला काय केलं, ह्या दुसऱ्या लाईननी कट केलेलं आहे. लाईन होती आपली ए बी, ठीक आहे, आणि इथं घेऊया आपण सी आणि डी. म्हणजे ए बी लाईनला काय केलेलं आहे तर सी डी नी कट केलेला आहे. आता इथं बघा, जर लाईन ए बी घेतली तर ती काय आहे आपली लिनियर आहे. लिनियर असेल तर त्याचे जे अँगल आहे तो किती असतो आपला वन एटी डिग्रीचा असतो. पण त्याच लाईनला एका लाईननी कट केल्यामुळं इथं आपले दोन अँगल तयार झालेले आहेत, जसं की ए आणि बी, म्हणजेच या दोघांची ऍडिशन ही काय असणार आहे आपली वन एटी डिग्री असणार आहे. म्हणजे ज्या वेळेला Linear Pair अँगल येतात त्यावेळेला त्या दोन्ही अँगलची ऍडिशन ही किती असते तर वन एटी डिग्री असते. जसं की angle A plus angle B is equals to one eighty या पद्धतीनेही आपण राईट करू शकतो, किंवा आपण अँगल पूर्ण अँगल नेम राईट करून राईट करू शकतो. म्हणजे A A D C plus C D B. मी मगाशीच सांगितलं जे अँगल असतात ते काय आले पाहिजे, सेंटरला आले पाहिजेत. आणि ह्या दोन अँगलला आपण काय म्हणणार आहे, angle A plus angle B, म्हणजे ए आणि बी हे आपले काय आहेत, Linear Pair अँगल आहेत. नेक्स्ट पॉइंट आहे आपला Vertically opposite angle. आता Vertically opposite angle म्हणजे काय बघा, तर समजा ह्याच जर दोन लाईन असतील, आता आपण लिनियर पेअरचे अँगल बघितले, त्याच पद्धतीनं जर त्या लाईनला दुसऱ्या लाईननं पूर्णपणे कट केलं असेल तर यामध्ये बघा काय होतं, तर इकडचा अँगल आणि इकडचा अँगल हे दोन काय आहेत आपले Linear Pair अँगल आहेत, बरोबर. त्याच पद्धतीनं हे दोन पण काय असणार आहेत, बी आणि सी हे पण Linear Pair अँगल आहेत. आणि त्याच पद्धतीनं इथं जर घेतलं तर सी आणि डी हे पण काय असणार आहेत आपले Linear Pair अँगल असणार आहेत ह्या लाईनचे, बरोबर. त्यामुळे इथं काय होतं तर या दोघांची ऍडिशन वन एटी येते, त्याच पद्धतीने बी आणि सी ची ऍडिशन पण वन एटी येते. त्यामुळे काय होतं, ए अँगल आणि सी अँगल जो आहे तो काय असतो आपला इक्वल असतो, आणि त्या दोन्ही अँगललाच आपण काय म्हणतो तर Vertically opposite अँगल म्हणतात. म्हणजे वरचा आणि इकडचा खालचा, जर इथे ए आणि इथं सी घेतला, इथं बघा डी आणि इथं ई घेतला, तर इथं काय असणार आहे तुमचं angle A concurrent angle C असणार आहे, आणि त्याच पद्धतीने अँगल डी कॉन्करंट अँगल काय असणार आहे इथं ई. त्याच पद्धतीने ह्या डायग्रामवरून जर लिहिलं तर इथं बघा angle A कॉन्करंट अँगल सी असणार आहे आणि अँगल बी कॉन्करंट अँगल काय असणार आहे आपला डी असणार आहे. हे होते आपले vertically opposite angles. Video या ठिकाणी संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याच पद्धतीने चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येतोय आपण class eight साठी पॅरलल लाईन आणि Transversal. तर thank you.